नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमात आज आर्थिक साक्षरता गणेशोत्सवाच्या संदर्भामध्ये याविषयी लोकांनी कार्यक्रम ठेवण्याच्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्यापासून गणेशोत्सवाला सुरुवात होते आहे आणि 10 दिवस आनंदाने लोक हे 10 दिवस गणपतीचा उत्सव साजरा करणार आहेत, एकमेकाच्या भेटी घेणार आहेत, स्नेह वृद्धिंगत करणार आहेत. आणि कोकण आणि गणेशोत्सव तसं म्हटलं तर पूर्वीपासून गणेशोत्सवाला अत्यंत महत्त्व आहे आणि महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सव मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. करोडो रुपयाची उलाढाल या ठिकाणी होते, सुट्ट्या दिल्या जातात, वेगवेगळ्या कार्यक्रम ठेवले जातात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात, वेगवेगळे देखावे असतात आणि त्या माध्यमातून लोकांना जोडण्याचं काम या ठिकाणी होत असतं. स्वातंत्र्य मिळालेलं आहे, जवळजवळ 78 वर्ष झालेली आहेत आणि त्याच उत्सवामध्ये हा साजरा केलेला आहे. शिवजयंतीनंतर गणेशोत्सव, महात्मा फुल्यांनी शिवजयंती उत्सव साजरा केला आणि शिवजयंतीला प्रतिसाद मिळू लागला आणि मग महात्मा फुले हे बहुजनांचे, तेळ्या तांबोळ्यांचे नेते, बहुजनांचे नेते, आगरी कोळी कुणब्यांचे नेते, ओबीसीचे नेते आणि टिळक हे भटा ब्राह्मणांचे नेते, ब्राह्मणांचे नेते, उच्चवर्गीयांचे नेते. आणि मग त्यांनी गणेश उत्सवाला सुरुवात केली आणि पेशव्यामध्ये गणपतीला महत्व होतं आणि स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे विचार प्राप्त करण्यासाठी आपल्याला स्वातंत्र्य मिळणं गरजेचं आहे. आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मग काँग्रेसचे अध्यक्ष असताना टिळकांनी गणेशोत्सव या ठिकाणी साजरा करण्यास सुरुवात केली आणि पुण्यापासून हा गणेशोत्सवाला सुरुवात झाली आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या स्वरूपात गणेशोत्सवाला मान्यता मिळालेली आहे. त्या पद्धतीनं सर्व समाज जोडला गेलेला आहे. लहान ते मोठ्यापर्यंत हा सण साजरा केला जातो आणि परप्रांतीय मंडळी, भारत देशाच्या विविध भागातून आलेली जी धंद्या पाण्यानिमित्त आलेली लोक देखील या गणेशोत्सवात सहभाग घेतात, ते देखील हा उत्सव साजरा करतात. उल्हासनगरमध्ये असलेले शिंदे समाज हे मोठ्या संख्येनं हा गणेश उत्सव साजरा केला जातो आणि असा हा महाराष्ट्राचा एक मोठा फेस्टिवल आहे. या फेस्टिवलच्या माध्यमातून बहुजन समाजाच्या आगरी कोळी कुणबी हा जो मागासवर्गीय समाज आहे यांनी काय करायला पाहिजे या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा.
येणाऱ्या गणेशोत्सवानंतर जी काही आर्थिक आजची परिस्थिती आहे, भारतीय जनता पार्टी गेल्या 11 वर्षापासून या देशात सत्ताधारी आहे आणि त्यानंतर आर्थिक गणित ही बदलत चाललेली आहे. समाजवाद हा शब्द, समाजवादी विचारधारा पूर्वी होती. 1991 सालीपासून नरसिंह गव्हर्नमेंट आल्यानंतर ती समाजवादी विचारधारा कमी होऊन मुक्त आर्थिक धोरण भारताने स्वीकारलं आणि त्याचे चांगले बरे परिणाम आता आपल्या समाजावर, बहुजन समाजावर होऊ लागलेले आहे. भांडवलशाही लोकशाहीमध्ये नोकऱ्या कमी झालेल्या आहेत आणि बेकारी, महागाई वाढलेली आहे आणि लोक चैनीकडे जास्त झुकत चाललेले आहेत आणि नोकऱ्या पूर्वीसारख्या राहिलेल्या नाहीत आणि कायम नोकऱ्या राहिलेल्या नाहीत, हंगामी स्वरूपाच्या नोकऱ्या, आणि त्यामुळं जीवनमान कठीण होत आहे. आणि असलेल्या जागा, जमिनी वगैरे ज्या बहुजन समाजाकडे होत्या त्याच्याकडे उच्चवर्गीय तथाकथित भांडवलदार लोकांचं लक्ष गेलं आणि या भांडवलदारांनी या जागा विविध प्रकल्पामध्ये, मग सिडकोमध्ये असो, सेजमध्ये असो, MIDC असो की रेल्वे असो, शासनाच्या विविध जे काही प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये महामार्ग असो, या जागा जमिनी एक्वायर करून धनदांडग्यांना देण्याचा प्रकार झालेला आहे आणि त्यामुळे तिथला आगरी कोळी कुणबी हा विस्थापित होऊ लागलेला आहे. आणि याच्या रोजगारासाठी असलेले जे काही गोडाऊन्स आहेत भिवंडी परिसरातील, ते गोडाऊन्स आणि ते देखील बंद करण्याचा प्रकार शासनाच्या माध्यमातून चाललेला आहे. आणि त्या दृष्टीनं वाहतूक कोंडी करून या भागातील गोडाऊन दुसऱ्याकडे शिफ्ट करण्याचा डाव नाही का, ही शंका या ठिकाणी व्यक्त होत आहे. त्यामुळे इथला आगरी कोळी कुणबी बहुजन समाज हा कुठेतरी भिकेकंगाल होण्याच्या परिस्थितीला आहे आणि त्यांना मिळणारा रोजगार टेम्पोच्या व्यवसायात असो, किराणा साहित्याच्या माध्यमातून असो किंवा या ठिकाणी येणारे भाडेकरू असो, त्यांच्या माध्यमातून मिळणारा भाडं असो, त्यामुळे या लोकांची परिस्थिती कुठेतरी सुधारायला लागली होती. पण त्या दृष्टीने देखील ज्या ठिकाणी असलेले उच्चवर्गीय अधिकारी असो किंवा शासन व्यवस्था असो, ही आता आपल्या वक्रदृष्टी पाहत आहे आणि त्यामुळे आता तिकडं या भांडवलशाही युगामध्ये टिकण्यासाठी बहुजन समाजाने आर्थिक नियोजन करण्याची गरज आहे, विशेष करून आगरी कोळी कुणबी, SC, ST आणि आदिवासी. आणि त्या दृष्टीनं आता आपल्याला आर्थिक गणित कुठेतरी घडलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं या गणेशोत्सवातनं आपण ते कार्यक्रम ठेवावे, बचतीचं महत्त्व कळावं, शेअर मार्केटमध्ये आपल्याकडे SIP करावी, शेअर मार्केटमध्ये खातं ओपन करावं आणि 500 पासून 1000 पर्यंत आपली बचत करण्यास सुरुवात करावी आणि आरोग्य विमा काढावा. आरोग्य विमा देखील महत्त्वाचा आहे. आरोग्य विमा काढावा, टर्म इन्शुरन्स काढावा आणि आर्थिक बजेट कशा प्रकारे निर्माण करावं या दृष्टीनं या गणेशोत्सवामध्ये आमच्या बहुजन समाजाने सहभाग घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करून माझा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण करतो. याबद्दल आपण कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.